लाडक्या बहिणींना लवकरच सोळावा हप्ता मिळणार आहे. त्यासोबतच एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. E-kyc साठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आपला पंधराशे रुपयाचा सन्मान निधी निरंतर सुरू ठेवण्यासाठी E-kyc अवश्य करून घ्या, जेणेकरून आपला हप्ता थकणार नाही. E-kyc झालेल्या भगिनींनाच मिळणार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ. आवश्यक कागदपत्रे: लाभार्थी भगिनीचे आधार कार्ड, पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, आधार लिंक मोबाईल क्रमांक या गोष्टी आवश्यक आहे. लाडक्या बहिणींनो, E-kyc करण्यासाठी फक्त आता अठरा दिवस राहिलेले आहेत, म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला E-kyc करता येणार आहे. होय, अधिकृत माहिती आता या ठिकाणी मिळत आहे. तर E-kyc करण्यासाठी आपले जवळचे महा ई सेवा केंद्र किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या. अधिक माहितीसाठी या वेबसाईटला भेट द्या, जेणेकरून तुम्ही स्वतःसुद्धा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये E-kyc करू शकता. होय, H T T P S oblique hash Ladki Bahin dot Maharashtra G O V dot in ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी स्वतः E-kyc करू शकता. आता अधिकृत माहिती काय दिली ते आपण पाहूया. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून Ladki dot Maharashtra G O V in या अधिकृत संकेतस्थळावर E-kyc सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला असून आत्तापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी E-kyc प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आज एक नोव्हेंबर आहे, तर लाडक्या बहिणींनो अठरा नोव्हेंबर पूर्वी E-kyc पूर्ण करा. धन्यवाद.